मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राच्या अंतर्गत सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या प्रकरणात श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी प्रवचन करीत असताना, निरूपण देत असताना सिद्धांत पटवून देण्याकरता दृष्टांत म्हणून ज्या कथा, ज्या बोधकथा समोरच्या श्रोत्यांना सांगितल्या त्या बोधकथा आपण ऐकत आहोत आणि त्यामागचं तात्पर्य समजावून घेतो आहोत. आज देखील आपण महाराजांनी सांगितलेल्या बोधकथा पाहूयात. आजच्या बोधकथेचं नाव आहे हा खरा त्याग.
एका गावाच्या आसपास एक रामदासी राहत असे. दिसण्यात गोरापान आणि मोठा सुरेख असून तो बालब्रह्मचारी असल्यानं त्याच्या शरीरावर मोठी कांती दिसे. त्याचप्रमाणे अत्यंत मनापासून भगवंताची उपासना केल्यामुळं त्याच्या डोळ्यामध्ये एक विलक्षण असं तेज होतं. गावामध्ये तो भिक्षा मागण्यास जाई. एका घरी त्याला भिक्षा चांगली मिळे. एकदा तो ध्यानास बसला असता काही केल्या त्याचं ध्यान जमेना. 2-3 दिवस उपवास करून त्यानं ध्यानस्थ होण्याचा प्रयत्न केला तरी त्याचं ध्यान पूर्वीप्रमाणे ठरेना. शेवटी चौथ्या दिवशी उपवासानं फार क्षीणता आल्यानं थोडं अन्न खावं म्हणून तो भिक्षेला निघाला. ज्या घरी चांगली भिक्षा मिळे तिथं जाऊन तो उभा राहिला. तेव्हा घरातली बाई भिक्षा घेऊन बाहेर आली आणि भिक्षा त्याच्या झोळीत टाकता टाकता म्हणाली, 2-3 दिवस तुम्ही का आला नाही? मी तुमची सारखी वाट पाहत होते. तुमचे डोळे किती सुंदर आहेत. साधून भिक्षा घेतली खरी, पण त्या बाईचे शब्द ऐकून त्याच्या अंतःकरणात प्रकाश पडला. तो स्वतःशीच बोलला, माझे डोळे त्या बाईला आवडले. ती माझं सारखं चिंतन करीत होती, त्यामुळं माझ्या ध्यानामध्ये पुन्हा पुन्हा व्यत्यय येत होता. या सुंदर डोळ्यांनी मला रामापासून दूर केलं नाही का? मग हे ठेवून काय करायचे असा विचार करून त्यानं आपली नखं डोळ्यांमध्ये खसकन खुपसली. डोळे म्हणजे मांसाचे गोळे. ते बाहेर काढले, एका फडक्यात घेतले आणि काठी टेकत टेकत त्या बाईच्या घरी आला. त्यानं मोठ्यानं त्या बाईला हाक मारली. बाई बाहेर येऊन पाहते तर हा प्रकार. साधू तिला म्हणाला, बाई, माझे डोळे तुम्हाला फार आवडले ना, हे घ्या माझे डोळे. असं म्हणून त्यानं ते फडकं तिच्या पुढं ठेवलं आणि आपण तिथून कायमचा निघून गेला. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या कथेचं तात्पर्य आपल्याला असं सांगतात की ज्याला भगवंताच्या अनुसंधानाची खरी किंमत कळली त्याला जगातील इतर सर्व वस्तू कफ पदार्थ वाटतात. इतकंच नव्हे तर हा देह देखील भगवंताच्या आड येऊ लागला तर त्याचा त्याग करण्यास तो एका पायावर तयार असतो. भगवंतासमोर या त्रिभुवनामधील कोणतीही वस्तू तुच्छ वाटणं हेच खरं वैराग्याचं लक्षण आहे. म्हणून आपण आपल्या मनाला नेहमी जगाचं अशाश्वतपण पटवीत असावं.
ते जर खरोखर पटलं तर आपण त्याच्या मागे जाणार नाही. जग सत्य वाटतं म्हणून आपलं प्रेम त्याच्यावर असतं, ते असत्य आहे असं मनापासून वाटू द्या, म्हणजे मग भगवंतावर, सद्वस्तूवर आपण प्रेम करू किंवा भगवंतावर, सद्वस्तूवर प्रेम करा असं कोणी आपल्याला सांगण्याचं कारण नाही, ते आपोआप घडेल. अशी ही गोष्ट. आणखीन एक गोष्ट पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे कर्तव्याचे तेज. एका गावामध्ये एक पाटील राहत होता. त्याचा बाप चांगला लोकप्रिय असल्यानं त्याचं कुटुंब सर्वांना माहिती होतं. शिवाय घरची शेती वाडी पुष्कळ असल्यामुळं घरामध्ये काही कमी नव्हतं. पाटलाचं लग्न लहानपणीच झालं आणि खरोखर कुलशीलवान, सुंदर, सात्विक मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली. मुलीच्या बापानं आपल्या अंतःकाळी तिला एकच गोष्ट सांगितली, ती ही की मी तुला पाटील बाबांच्या पदरात टाकली आहे, त्यांची सेवा करणं हेच तुझं कर्तव्य आहे. ते कसेही वागले तरी त्यांचे दोष पाहू नकोस, पांडुरंगाचं नाम घे आणि त्यांची सेवा कर, त्यानंच तुझं कल्याण होईल. वयात आल्यावर पाटील वाईट संगतीला लागला आणि एका बाईच्या फंदात पडला. रोज रात्री तो बाहेर जायचा आणि त्या बाईकडंच राहायचा. असं काही दिवस गेले. त्याची बायको अत्यंत सात्विकपणानं वागे. तिनं त्याला कधीही दुखवलं नाही आणि आपली उपासना सोडली नाही. एक दिवस पाटील संध्याकाळी शेतावरून घरी परत येत होता. वाटेमध्ये त्याच्या पायात खिळा गेला. त्यानं खिळा काढून टाकला, पण त्यामुळं बरंच रक्त जाऊन जखम झाली. घरी आल्यावर बायकोनं त्याच्या पायाला पट्टी बांधली आणि तो लंगडत असल्यामुळं त्याला नेऊन निजविलं. अंथरुणावर पडून बराच वेळ झाला तरी त्याला झोप लागेना. तो सारखा कणू लागला, त्याला चैन पडेना. तेव्हा बायको म्हणाली, आपल्याला काय होत आहे? पाय फार दुखतो का? दुखत असला तर मी शेकून देते. पाटलानं सांगितलं, पाय दुखतो याचं मला फारसं वाईट वाटत नाही, पण मला तिच्याकडे जाता येत नाही याचं फार वाईट वाटतं. हे ऐकून बायको म्हणाली, एवढंच ना, आपण माझ्या पाठीवर बसा, मी आपल्याला तिच्याकडे घेऊन जाते. त्या बाईनं नवऱ्याला पाठंगुळी घेतलं आणि दोघेजण निघाले. अर्ध्या वाटेवर गेल्यावर पाटलाला काय वाटलं कुणास ठाऊक, पण तो खाली उतरला.
आपल्या बायकोच्या तो साष्टांग पाया पडला आणि मोठ्यानं रडू लागला. तो म्हणला, मी केवढा पापी आहे, आजपर्यंत मी शेण खाल्लं, तुला इतकं दुखवलं, पण तू मात्र माझ्याशी खरी चांगली वागलीस. आता घरी चल, माझे डोळे उघडलेत. त्या दिवसापासून पाटील अगदी निराळा माणूस बनला. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की संत सांगतात की एकात समाधान आहे. जगामध्ये तर अनेकता भरलेली आहे, मग समाधान कसं पावायचं? याला सोपा मार्ग म्हणजे आपण आपलं कर्तव्य करावं. मग दुसरा कसाही का वागेना, आपण आपलं कर्तव्य योग्य रीतीनं केलं तर आज ना उद्या त्या कर्तव्याचं तेज पडल्याशिवाय राहत नाही. मोबदला काय मिळेल हा विचारच करू नये. जगात मी व भगवंत एवढेच आहेत असं म्हणावं. त्यापैकी मी देखील कर्तव्यापुरताच आहे. म्हणजे शेवटी भगवंत एकटाच शिल्लक उरतो, म्हणून कर्तव्यात समाधान मिळतं. पण कर्तव्य योग्य प्रकारे घडण्यास भगवंताचं अनुसंधान अवश्य आहे आणि भगवंताच्या अनुसंधानासाठी त्याचं नाम अवश्य आहे. कर्तव्याचं तेज हे असं असतं. त्या पाटील बाबाची बायको तिनं आपल्या कर्तव्याच्या तेजानं आपल्या गृहस्थाश्रमाचं कल्याण केलं. आपल्या कुमार्गाला लागलेल्या पतीला वळणावर ते आणण्यासाठी तिनं दुसरं कोणतं साधन केलं नाही. तिनं आपल्या वडिलांनी जे कर्तव्य सांगितलं होतं ते कर्तव्य अगदी निष्ठेने केलं. तसं आपण आपले वडील स्वरूप असणारे आपले गुरु महाराज, आपले सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, त्यांनी आपल्याला जे कर्तव्य सांगितलंय ते कर्तव्य आपण अगदी निष्ठेने करावं. म्हणजे मग आपल्यासोबत कोणी कसं का वागेना, एक दिवस निश्चित असा येईल की त्या व्यक्तीला आपल्या कर्तव्याच्या तेजामुळं उपरती होईल आणि राम आपल्याला आनंदाचे क्षण दाखवेल, समाधानाचे क्षण दाखवेल. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या कथा या अशा मनाला चटका लावतात, मनाला बरोबर वळण लावतात, मनाला नवी प्रेरणा देतात, मनाला नवी उभारी देतात. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या ह्या आजच्या कथा तुम्हाला कशा वाटल्या?
तुम्ही मला नक्की प्रतिक्रियेमध्ये तुमचं मत लिहून कळवा आणि ते कळवीत असताना तुमचं नाव आणि गाव लिहून कळवा. श्री महाराजांच्या चरित्राच्या यानंतरच्या आगामी येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्याकरता आपलं gurukul shiksha यूट्यूब चॅनल तुम्ही जर अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. श्री महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग पहिल्या भागापासून ते आज तागायच्या भागापर्यंतचे सगळे भाग क्रमशः दररोज ऐकत चला, अनेकांपर्यंत शेअर करा. म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचं चित्र आणि महाराजांचं चारित्र्य आणि महाराजांची शिकवण, महाराजांचा उपदेश अनेकांपर्यंत पोचवण्याच्या कार्यामध्ये आम्हाला तुमची खूप मोठी मदत होईल. आज इथे थांबूयात, उद्या पुन्हा महाराजांची सेवा करण्याकरता येऊयात. आजचं झालेलं चिंतन, आजचं झालेलं स्मरण महाराजांच्या पायावरती वाहून इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.